गाडीवाला परत तुला उतार आहे, पुढे जाऊन थांबला.
दिनांक 11/1/2025 रोजी भिवरी गावाच्या हद्दीमध्ये दरोडा सशस्त्र झाला होता. त्याच्यामध्ये टोटल 7 आरोपी होते. हॉटेलचे जे मालक आहेत तर त्यांना मारहाण केलेली आणि त्यांच्या ड्रावरमधून पैसे काढले होते. 7 आरोपी होते. त्याच्यातील आपण जे 5 आरोपी आहेत तर ते आपली तपास पथकाची टीम यांचे तपास पथकाची टीम तसेच लातूर LCB team यांच्या मदतीने अटक केलेले आहेत. आरोपींना आपण कोर्टामध्ये हजर केलेलं आहे. 5 दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. इतर जे 2 आरोपी आहेत तर त्यांचा तपास चालू आहे. सदरचे आरोपी हे रेकॉर्डवरचे आहेत. त्यांचं जुने जे काही रेकॉर्ड आहे तर ते काढून आपण त्यांच्यावर संघटित गुन्हेगारी प्रमाणे कलमवाढ करून त्यांना निर्बंध घालण्याचे प्रयत्न करत आहोत. सदर गुन्ह्याचा तपास मी स्वतः करीत आहे. घटना अशी होती की जे निसर्ग हॉटेल आहे तर त्याच्यासमोर गट्टू बसवायचं काम चालू होतं पार्किंगमध्ये. पार्किंगच्या ठिकाणी हे जे आरोपी आले आणि त्यांनी डायरेक्ट गट्टूवरती गाडी चढवली. गाडी चढवल्यानंतर जे आपले जे फिर्यादी आहेत त्यांनी त्याला विरोध केला, म्हणून ह्या आरोपींनी काय केलं, त्यांना दांडकी आणि हत्यार यांनी मारहाण केली आणि त्यांच्या ड्रायव्हरमधले आहेत ते पैसे उचकटून नेलेले आहेत. त्याच्यावरून गुन्हा दाखल केलेला आहे. जे फिर्यादी आहेत, तक्रारदार आहेत, त्यांची आता प्रकृती स्थिर आहे. त्यांच्यावर उपचार चालू आहेत. या गुन्ह्यामध्ये आपण टोटल 5 आरोपी, 3 आरोपी अटक केलेले, 2 आहेत विधी संघर्ष बालक आहेत, तर त्यांना पण ताब्यात घेतलेला आहे आपण आणि पुढील तपास चालू आहे.